गेल्या सहा महिन्यांपासून दत्तनगर चुंचाळे येथे होणारे लाखो लिटर पाणी गळतीसह विविध नागरी समस्या सोडवण्याकरता परिसरातील नागरिकांनी नवीन नाशिक विभागीय अधिकाऱ्यांसह इतर विभागाच्या अधिकाऱ्यांना घेराव घातला. चुंचाळे, दत्तनगर, कारागीर नगर चौक आदी परिसरात गेल्या कित्येक दिवसांपासून पाण्याचा गंभीर तुटवडा, रस्त्याची दुरावस्था आणि अवजड वाहतुकीच्या त्रासामुळे परिसरातील नागरिक त्रस्त आहेत. वारंवार निवेदनानंतरही प्रशासनाकडून उपाययोजना होत नाही. या प्रश्नाबाबत अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही काहीही कारवाई होत नसल्याचा नागरिकांनी आरोप केला. दत्तनगर येथील जलशुद्धीकरण प्रकल्प येथे पाण्याची गळती होत असून या ठिकाणी गेल्या सहा महिन्यांपासून दररोज लाखो लिटर पाणी वाया जात आहे. यामुळे परिसरातील नागरिकांनी संतप्त होऊन आंदोलन केले. यावेळी विभागीय अधिकारी जयश्री बैरागी, पाणी पुरवठा अधिकारी गोकुळ पगार, एजाज काझी आणि बांधकाम विभाग प्रमुख हेमंत पट्टे यांना घेराव घातला.
आमच्या रस्त्याचा माणसांना काय जातील कुठून? धिक्कार असो महानगरपालिकेचा, धिक्कार असो. हा भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
सांगतात का तुमच्याच कर्मचारी?
धिक्कार असो,
आम्ही रिकामे नाहीये, तुम्ही उत्तर द्यायचं. भ्रष्ट अधिकारी हा
सांगा, दोन वर्षापासून काय करताय?
इतक्या दिवसापासून झोपला होता का?
आमचा पाहिला आमचा मला पडलो, विनंती केली तुम्हाला, विनंती पण करून पाहिली, विनंती अर्ज केला.
असा अधिकारी भ्रष्ट अधिकारी कोणीच पाहिला नाही आम्ही.
तर पाणी जे वाया जातंय त्याच्यावर काहीतरी कारवाई करा. त्या कारवाईमुळे आज मी सगळ्यांना बोलवलंय, ते आले, उपस्थित राहिले सगळेजण. त्यांना सांगितलं सगळं. ते गुरुवार आणि शुक्रवार दोन दिवस ते शटडाऊन करणार आहे आणि सोमवारपासून ते रस्त्याचं काम चालू करणार. हां, बदल्या जातात, बदली झाली. जे जुने आहेत ना कर्मचारी ते तिकडे टाकले, नवीन इकडे आले, त्यामुळे त्याचं थोडंसं.
मॅडम, हा चार वर्षापासूनचा प्रश्न आहे, तरी तो सोडवला जात नसेल.
चार वर्षात आता मी पण नव्हते चार वर्षापासून, मी आता आले. आता त्यांच्या ब- त्यांच्याकडे आता मी सा- मॅडमकडे जाते.
मॅडम कामच होत मॅडमकडे अहवाल देणार आहे का तुम्ही?
विचारून. हां, अहवाल देऊ ना.
तक्रारी बघायला आलो आम्ही इथं. हे पंपिंगला लिकेज आहे खूप दिवसापासून, तर त्याचं सोल्युशन काढायला आलो होतो. ते बघितलं आम्ही सगळं. ते टेक्निकल प्रॉब्लेम आहे तिथे, थोडंसं शटडाऊन घेऊन काम करावं लागणार आहे.
किती महिने?
चार दिवसापूर्वी कामं केलं होतं आपण इथं लाईनचं, पण ते परत एअरनी लिकेज झालं आहे तो.
चार महिने तर सहा महिने झाले ना. हे म्हणते दोन चार दिवसापासून तर पाहिजे ते. थांब थांब थांब, तिकडे थांब, तिकडे थांब, येत आहे ना की.
त्याच्याकरता मेन लाईनवरती लिकेज असल्यामुळे शटडाऊन घेऊन काम करावं लागणार आहे आणि ही मेन लाईनवर लिकेज आहे. वारंवार तक्रार दिली लोकांनी, ते बरोबर आहे, लेकिन ही जी लाईन आहे, पाणी पण बंद करता येत नाही लोकांना. सप्लायचं पाणी आहे, दोन्ही दोन टाक्या भरतात त्याच्यावरून. त्या टाक्या भरून आपण जे पाणी लिकेज आहे त्याच्यावरचं मेन लाईनवर काम होतं इथं, ते केलं आपण आणि परत आता गुरुवारी आपण शटडाऊन घेऊन काम करतो. नाही, दूषित पाणी पुरवठा होत नाही आहे. दूषित पाणी पुरवठ्याची कुठली तक्रार नाही आहे, लिकेजची तक्रार आहे. ते आपण गुरुवारी शटडाऊन घेऊन काम करू.
यावेळी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अरुण दातीर यांनी बांधकाम विभागाचे अभियंता हेमंत पट्टे यांच्यावर काळे फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी माजी नगरसेवक राकेश दोंदे यांनी मध्यस्थी केल्याने अनर्थ टळला.
गेल्या सात आठ महिन्यापासून अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून त्यांना वेळोवेळी सांगून अधिकाऱ्यांच्या सहा सहा महिन्यांनी बदल्या होत चालल्या आणि तेच अधिकारी आज सांगता का आमचा काही संबंध नाही. सहा महिन्यापासून तुम्ही ह्या जागेवर होत्या, तुम्ही जे वॉटर सप्लायला असताना सुद्धा तुम्ही हे काम नाही केलं. हं, आज जनतेचा जो रोष आहे, आज ज्या महिलांनी जो रोष व्यक्त केला आहे तो खरंच कामगार वर्गांची अशीच वाईट परिस्थिती आहे. आणि महापालिका एवढा मोठा कामगार वर्ग संख्या इकडे असताना इथले जो रस्ता आहे आणि इडलं जे पाणी तुम्ही आज बघताय दूषित पाणी त्यांना प्यावं लागतंय, अशी वाईट परिस्थिती झाली आहे इकडची.
अधिकाऱ्यांकडे दोन दोन चार्ज आहे म्हणा. ज्या अधिकाऱ्यांकडे दोन दोन चार्ज आहे त्यांच्याकडून काम होत नाही का म्हणा.
आणि अधिकारी सांगता का चार दिवसापूर्वी येऊन आम्ही काम केलंय आणि चार दिवसापूर्वी येऊन यांनी काम केलं, त्यांना माहीतच नाही काय काम केलं. काजी साहेबांकडे दोन दोन चार्ज देऊन ठेवले, त्यांच्याकडनं कामच होत नाही. दोन चार्ज घेतले कशाला? जर का तुमच्याकडनं काम होत असेल तर ते खाली करा ना खुर्च्या त्या, कशाला तुमच्या अंगावर लोड घेताय तुम्ही आणि जनतेची नुकसान करताय तुम्ही. आणि खरंच दलित वस्तीची परिस्थिती वाईटच आहे. आणि त्याच्यात हा जो रस्ता तुम्ही बघता गेला तीन ते चार व महिन्यापासनं हा जो मेन रस्ता आहे रहदारीचा, हजारो लोकसंख्या इकडनं येते जाते, त्या रस्त्याची इतकी बिकट अवस्था आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरनी एकदम चुकीचं काम करत आहे, त्याच्या कामाचे एकदम निष्कृष्ट दर्जाचं काम आहे. आणि पट्यांना वेळोवेळी सांगून पट्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. आज सांगतो, उद्या सांगतो, करतो, हे करतो, सगळे उडाउडीचे उत्तर आहे आणि सगळे खोटे काम आहे. महापालिकेत जेव्हापासून शासन बसलंय आणि एकाही सदस्य तिथं नसल्यामुळं यांच्यावर कोणाचा दबाव वचक राहिला नाही आणि हे मनमानी कारभार करायला लागले यांच्या मनासारखा. हे ठरवतील तेव्हा घरी जातील, पाहिजे तेव्हा सुट्ट्या घेतील आणि पाहिजे तिथं पार्ट्या करतील.
काम पूर्ण होईपर्यंत अधिकाऱ्यांना बाहेर जाऊन देणार नसल्याची भूमिका नागरिकांनी घेतली. यावेळी माजी नगरसेवक राकेश धुंदे, अरुण दातीर, रामदास दातीर, विलास गवळी, संतोष हनवटे, राहुल गणोरे, संतोष मळगे, संगीता दातीर, गंगूबाई गवळी, सुजाता गवळी, पूजा दातीर, सिंधुबाई गांगुर्डे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.